काय झालं आता? चार चार.
सागर भडांगे, हॅलो. झालं का जेवण? SP tiger, hello. झालं का जेवण? हॅलो, झालं का सगळ्यांचं जेवण? झालं, अच्छा. हॅलो, नमस्कार सगळ्यांना.
मस्त दिसते तू. Thank you SP tiger. चला, सगळ्यांचं जेवण झालं का? पटपट कमेंट करून सांगा. ऋषी पाटील, हॅलो. नमस्कार सगळ्यांना. कोण कुठून लाईव्ह बघताय, पटपट फास्ट कमेंट करून सांगा. अनुप्राणा, हाय, हॅलो. हॅलो अनुप्राणा, कैसे हो? मस्त मी. रोहित, श्री स्वामी समर्थ, जय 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 स्वामी समर्थ. एक नंबरची लाईक कमी केली तुम्हाला, का बरं? फुलेंसी भी दादा खूबसूरत है तू. SP tiger, thank you दादा. रोहित, का बरं कमी केली? श्रीकृष्ण, हॅलो. कशी आहेस ऋषी पाटील? मी छान, मस्त, मजेत. सागर भडांगे, त्र्यंबकेश्वर, अच्छा. जेवण झालं का दीदी? हो, झालं माझं जेवण. तुमचं? आवाज कमी कर निकिता गाण्याचा. कुठून आहेस? मी छत्रपती संभाजीनगरमधून. तुम्ही? आम्ही बोलतो तुम्हाला, फर्स्ट लाईव्ह आम्ही केली आहे. अच्छा, thank you first live असल्याबद्दल. ए निकिता, आवाज कमी कर ना. निकिता, आवाज कमी कर गाण्याचा.
ए निकिता ताई.
ते आहो झाल्यावर आलं.
हाय, हॅलो. अरे जवाब तो दो ना. जबीर डोडा देते ना. मी पण पुणेमधून आहे प्रिया. मी पुण्यामधून नाही आहे दादा, मी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. नागपूर से हो क्या सम्राट? नाही नाही, छत्रपती संभाजीनगरमधून आहे.
ताई, जेवण
चेरी बिसी, हॅलो. मी पण संभाजीनगर. अच्छा, मी पण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. दिव्या, हाय बेबी, हॅलो. ताई, आम्ही मुंबईवरून बोलत आहे. आपण कुठून बोलत आहे? रोहित दादा, मी छत्रपती संभाजीनगरमधून बोलते. आवाज कमी कर ना दादू.
थांब जरा लांब.
एक बोलू का? दोन बोला दादा. चुप्पा नगर फगर मत कर, उर्दू मा बात कर, हमें समझ नहीं आती. उर्दू नाही येत आम्हाला. संतोष, हाय, हॅलो. गुस्सा नहीं होंगी ना? नहीं नहीं. SP Patil, Radhe Radhe बहन, राधे राधे. दिव्या, hi baby, so cute. Deepdas, hello. हो SP tiger, झालं माझं लग्न. लग्न झालं माझं. चला, पटपट लाईक करा.
सगळ्यांनी फास्ट लाईक करा. झालं का जेवण? हो संतोष दादा, झालं माझं जेवण. तुमचं? आताच जेवण झालं. मग काय फायदा बोलून? बरं बरं. मुंबई बायका दगडी चाळ. अच्छा. मी छत्रपती संभाजीनगर. मी पसंत केले होते तुम्हाला. मग काय फायदा आता? ज्ञानेश्वर दिवार, हॅलो. नमस्कार. काय चाललंय? काय नाही, आराम. झालं का जेवण? माझे पण चॅनल आहे प्रिया SP tiger. अच्छा, पाहिलं नाही, बघन. व्हिडिओला लाईक करा आमच्या. ज्ञानेश्वर दादा, अच्छा, ओके. मला पण लाईक करा लाईव्हला पटपट. तिघच जणांनी लाईक केला तशी. असं स्क्रीनला डबल टॅप करा, मग लाईक होतंय. तसं स्टिकर बघून लाईक नाही होत. स्क्रीनला डबल टॅप करा असं. बघ ना, वेळ भेटेल तर. हो, बघल बघल नक्कीच SP tiger. Like करा. हो, करल करल. ओ बाई, लाईक केले आहे. बरं बरं, ठीक आहे. Where are you from? Avishkar. Chhatrapati Sambhajinagar. मस्त दिसते आज. Thank you. तुम्ही आमच्या मराठीत आहे का? आम्हाला तुम्हाला लाईक करावंच लागेल ना ताई? हो, मराठी. मराठी माणसांनी मराठीलाच लाईक केलं पाहिजे. मराठी चॅनल आहे आपलं.
उशा काऊन ठेवल्या रे तिथं?
घेतो ना वरती वरती. जाऊ दे, जाऊ दे, काही नाही.
एक मुलगा आहे. SP tiger एक. त्याला स्वतः स्वतः नाहीची वाटतं. हो, एक मुलगा आहे मला. आमच्या लोकांना आमचा फुल सपोर्ट असतो. रोहित दादा, thank you. Shri Swami Samarth दादा. कुठे राहता तुम्ही? मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते. घर पण छान आहे तुझ्यासारखे. हो, thank you. Thank you, thank you. चला, ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल ना त्यांनी फास्टमध्ये लाईक करा. किती किती गोड दिसतेस तू SB tiger दादा, thank you. ताई, आपण खूप छान आहे. रोहित दादा, thank you. असं वाटते की पाहत राहावं. SP tiger, बरं बरं. जेवण झालं का सगळ्यांचं? काय बरं बरं? जेवण झालं का?
मी एक बोलू का? फक्त आहे ना, वाईट वाटेल असं बोलू नका, नाही तर दोन बोला, चालते. विशाल शेलार, हॅलो. हॅलो दादा. जर तुमचे लग्न, मी तुमच्यासोबत लग्न केलं असतं प्रिया, असं आहे का? पण माझं लग्न झालंय दादा, मी तुम्हाला दादा म्हणते आता. विषय स्टॉप करा. तू उदास दिसते आहे. तू उदास नाही, ताप आलेली मला सध्या, तब्येत नाही बरोबर, त्यामुळं 2-3 दिवस झालं सारखी ताप राहतच नाही. CBC वगैरे चेक करून बघावं लागेल आता नेमकं काय प्रॉब्लेम होतोय ते. आता पण खूप छान दिसता तुम्ही. बरं बरं. का बरं काय माहिती, फक्त दही खाण्यास निमित्त झालं होतं. दही खाल्लं होतं आंबट, ते पण थोडंसंच, कधीच खात नाही. एकदा दोनदा दोन तीनच घास खाल्लं तर ते दही खाल्ल्यामुळं तसं झालं ते. जेवण करून घे. हो, जेवण सगळं तोंडकडू पडले तापेने, जेवण काही ना. आता ताई बोलू का? हो ताई बोलायचं बिंदास, असं पण सगळ्यांची ताईच आहे प्रियंका ताई. हो बाई, हो हो. तुला स्पेशल ॲपल. बरं बरं, thank you विशाल दादा. ताई ताई हा का ताई, तब्येत बरी नाही का? नाही नाही, तब्येत बरी नाही. लाईक डन, ओके. हो विशाल दादा, thank you like done केल्याबद्दल. अमोल दादा, झालं माझं जेवण, तुमचं?
सर्दी, ताप, खोकला. खोकला तर नाही जास्त, थोडाफार आहे. तुझी स्माईल खूप क्यूट आहे. I like you. Okay विशाल दादा. काळी मिरचीचा ठेचा खावे खरडा. अच्छा, बरं बरं, हो, तसंच काहीतरी. Like done Raj Dubai, thank you. Raj Dubai, thank you. Okay, bye Priyanka. Okay, bye Raj. मी ड्युटीवर आहे, बोलू नेक्स्ट लाईव्ह मध्ये. हो. चला, बाकीच्यांचं झालं का जेवण? पटपट मेसेज करून सांगा जेवण झालं का तुमचं आणि कुठून लाईव्ह बघताय ते पण फास्टमध्ये सांगा कमेंट करून.
मी पुढं बसतो. मग सायकल उचलते ना मी मागे बसल्यावर. सायकल पडते तेव्हा तिथंच पडत होतं ना. मग मी मागे बसल्यावर पडते सायकल. तू बसतो का मागं?